राहुरी तालुक्यातील गुहा येथे नगर मनमाड मार्गावर असलेल्या दोन हॉटेलमध्ये गोवंशीय जातीचे शिजलेले मांस मिळून आले आहे. हा धक्कादायक प्रकार हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आला. या प्रकरणी सहा हजार सातशे पन्नास रुपयांचे पंचेचाळीस किलो गोवंश जातीचे मांस जप्त करून हॉटेल मालकाविरुद्ध राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पंधरा जून रोजी राहुरी पोलीस ठाण्यात नगर मनमाड जाणाऱ्या रोडच्या कडेला गुहा शिवारातील हॉटेल राणी मेवात व हॉटेल मेवात येथे मांस विक्री करण्यात येत असल्याचा डायल एकशे बारावर कॉल आला असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गुहा गावच्या शिवारातील हॉटेल मेवात व हॉटेल राणी मेवात एक इसम हा एका पातेल्यातून शिजलेले मांस बाहेर काढत असताना दिसून आला. त्यास नाव विचारले असता त्याने त्याचे नाव मोहम्मद अली मोहम्मद सहून, राहणार नई, तालुका जिल्हा मेवात, राज्य हरियाणा असे असल्याचे सांगितले. त्यावेळी पोलिसांनी त्यास पातेल्यात काय आहे असे विचारले असता त्याने सदर पातेल्यात गोवंशीय जातीचे मांस असल्याचे सांगितले. यावेळी पोलिसांनी दोन्ही कारवाईत सहा हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचे पंचेचाळीस किलो गोवंश जातीच्या जनावरांचे गोमांस जप्त करत त्यातील काही मांस केमिकल तपासणीकरता राखीव ठेवून उर्वरित मांस जागीच नष्ट केले आहे. याबाबत पोलीस नाईक प्रवीण बागुल यांच्या फिर्यादीवरून हॉटेल राणी मेवात व हॉटेल मेवातचा मालक मोहम्मद अली मोहम्मद सहून याच्या विरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. कोल्हार गुहा व परिसरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून या कार्यकर्त्यांचे हिंदू समाज बांधवांनी कौतुक केले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.